मी केदार राजेंद्रनाथ सपकाळ, राहणार कोळियाळी, महाबळेश्वर. माझा आजचा विषय आहे सावरकर एक खरा सनातनी. आदरणीय व्यासपीठ, ज्ञानाची अखंड कुंडली घेऊन घेऊन बसलेले गुरुजन वर्ग आणि श्रोते हो, विनायक दामोदर सावरकर उर्फ तात्याराव सावरकर हे नाव ऐकताच क्षणी जे स्फुरण निर्माण येते ते हिंदुत्वाचं स्फुरण निर्माण येते. ते कुणामुळे येते? सावरकरांच्या कर्मामुळं, कारणांमुळं आणि अनेक अशा राष्ट्रभक्तीमुळं. सावरकर म्हटले की न झुकणारी, न मोडणारी, न तुटणारी आणि शाश्वत अशा विचारांची आवृत्ती म्हणजे सावरकर. हिंदुत्वाची धगधगती ज्योत म्हणजे सावरकर. या सावरकरांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी साली नाशिक जिल्ह्यात भगूर या गावात झाला. बालपणापासून जिज्ञासा, राष्ट्रभक्ती आणि बंडखोर प्रवृत्ती त्यांना स्वस्थ बसून देत नसत. त्यांना त्या वयात अनेक प्रश्न पडत होते. त्या प्रश्नांना सोडवत असताना त्यांचा अप्रत्यक्षपणे क्रांतीवीरांशी संबंध आला. तो कसा की चाफेकर बंधूंना जेव्हा जुलमी इंग्रजांनी शिक्षा दिली तेव्हा सावरकर व्याकुळ झाले. तेव्हा सावरकरांनी निश्चय केला की मी शेवटपर्यंत देशभक्ती करेन आणि देशभक्तासाठीच राहीन. त्यानंतर सावरकरांचे पहिले गुरु हे छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आणि त्यांनी अनेक काव्य लिहिली, जसे की हे हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा. जसं शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा फाडला त्याचप्रमाणे त्यांचं स्फुरण घेऊन हे सावरकर काम करत होते. सावरकरांची प्रेरणा आणि हिंदुत्व जसं जसं वयाने वाढत होते त्याचप्रमाणे सावरकरांची हिंदुत्व आणि प्रेरणा तीक्ष्ण आणि प्रखर होत होती. एकोणीसशे पाच साली पुण्यात सावरकरांनी विदेशी कपड्यांची होळी केली. त्यानंतर एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहा यासाठी या कालखंडात सावरकर हे उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. तिथंही स्वस्थ बसले नाही. माझ्या मातृभूमीसाठी मला काय करता येईल, काय पाठवता येईल. जसं की बावीस पिस्तुले सावरकरांनी इंग्लंडमधनं भारतात पाठवली आणि एक जॅक्सनचा वध झाला. त्या जॅक्सनमध्ये तीन क्रांतीवीरांना फाशी झाली. तिथंही सावरकर व्याकुळ बसले नाहीत. तिथं तेव्हा इंग्लंडमध्ये कळाले की हे सगळं पाठवणारा कोण आहे तर वीर दामोदर सावरकर. सावरकरांचे इथंच स्वस्थ बसले नाहीत. त्यानंतर सावरकरांना चौदा वर्षाचे जेल झाली. ऍक्च्युली ती जेल साठ वर्षाची होती, परंतु चौदा वर्ष हे अंदमानला होते आणि तेरा वर्ष हे रत्नागिरीत होते. चौदा वर्ष जेव्हा अंदमानमध्ये असताना त्यांनी एक मोठा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे नाव इनिशियल्स ऑफ हिंदुत्व, हिंदुत्वाची मूलभूत तत्वे. त्यात सावरकरांनी लिहिलं, असिंधू सिंधू पर्यंत यस्स भारत भूमिका पुण्यभू पुण्यभूच्च हिंदू रीती स्मृतः. म्हणजे सिंधूपासून महासागरापर्यंत जे या मातृभूमीला या मातृभूमीला पितृभू आणि पुण्यभूमी मानतात ते हिंदू. हिंदू म्हणजे कोण? हिंदू म्हणजे कोण? हिंदू एक धर्म, जात, पंथ नसून एक जीवन प्रणाली आहे. तीच जीवन प्रणाली त्यांनी सावरकरांनी सांगितली की बाबा संघटित व्हा, संघर्ष करा जे, आणि अनेक त्यांनी काव्य रचली. त्याचबरोबर सावरकरांनी हे पण देखील सांगितले, धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. संघर्ष करा, मराठी भूमीसाठी संघर्ष करा, हिंदुत्वासाठी संघर्ष करा. चौदा वर्ष अनेक काव्य लिहिली अनेक लोकांना, आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ निर्माण होण्याचं कारण आणि प्रेरणा म्हणजे पण सावरकर आहेत. जेव्हा अंदमानला असताना सावरकर त्यांच्या लहान भावाला जेव्हा पत्र लिहित होते तेव्हा लहान भावाचे मित्र परमपूज्य हेडगेवार होते, तेव्हा ते राष्ट्र ते काँग्रेसमध्ये होते. आणि त्यानंतर हे जे स्फुरण मिळालं तेव्हा पत्रातून त्यांना परमपूज्य हेडगेवारांना जे स्फुरण मिळालं ते देखील सावरकरांमुळेच मिळालं. त्यामागे अनेक असे सावरकरांनी युवकांना संघर्ष करा, संघटित व्हा, हिंदुत्व धर्म एवढा संरक्षक आहे. सावरकर असे म्हटले होते की हिंदू धर्म एवढा संरक्षित आहे आणि माझी राष्ट्रभक्ती एवढी प्रखर आहे की उद्या इंग्लंडला इंग्रजांना इंग्लंडमध्ये त्यांच्या स्वतःसाठी हक्कासाठी जर भांडायचं राहिलं तरी मी तिथं उभा राहील. म्हणजे त्यांचे प्रखर आणि तीक्ष्ण अशी राष्ट्रभक्ती, विचारबुद्धी, कवी हे त्यातून दिसून येतात. त्यानंतर सावरकर म्हणतात की काय करावं, कुणासाठी करावं, देशासाठी करावं. आणि त्यानंतर ना सावरकरांनी रत्नागिरीत जेव्हा ते तेरा वर्ष ऐन तारुण्यात ते का हो समाजापासून दूर होते, वयाच्या सत्तावीस वर्ष सत्ताव्या वर्षी अंदमानला गेल्यानंतर चौदा वर्ष शिक्षा भोगल्यानंतर तेरा वर्ष रत्नागिरीत होते. रत्नागिरीत असताना देखील त्यांनी पतित पावन या श्रीरामाच्या मंदिराची उभारणी केली. आणि त्याचबरोबर उभारणी झाल्यानंतर तिथं तिथं ते थांबले नाहीत, अस्पृश्यांना घेऊन त्या मंदिरात अहो गाभाऱ्यात प्रवेश दिला. त्याचबरोबर नाशिकला काळाराम मंदिरात त्यांचं व्याख्यान होत होतं, तिथंही त्यांनी अस्पृश्यांना का प्रवेश दिला. म्हणजे यातून दिसून येतं की सावरकर हे कुठल्या एका धर्माचे नाही, एका कुठल्या जातीचे नाही, ते अख्ख्या भारताचे आहेत. पण आत्ताचे जी लोक त्यांना एका जातीच्या चौकटीत मांडू पाहतात. तेच त्याचबरोबर सावरकर यांनी काय केलं, त्यांच्या आंबेडकर आंबेडकरांच्या जी धर्मसुधारक चळवळ होती त्याला त्यांचं का समर्थन होतं. त्याच नंतर ना सावरकरांनी सांगितलं की मी काय करणार, मी देशासाठी झटणार, देशासाठीच मरणार, देशात शेवटपर्यंत देशासाठी करत होते. त्यानंतर ना हिंदुत्व एक पोट आहे का हो, हिंदुत्व हे हृदयात पाहिजे, पोटात नाही. जरी ख्रिस्तियांचं इस्लामांचं जेवण जेवलं म्हणजे तुम्ही बाटत नाही, मग हे सांगितलं असेल तर कुणी सांगितलं असेल, सावरकरांनी सांगितलं होतं. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं होतं की सावरकर याने तप, सावरकर याने तेज, सावरकर याने तारुण्य, सावरकर याने तितिक्षणा, सावरकर याने तिलमिलाहट, सागरा प्राण तळमळला, सावरकर याने तिखट, अशा पुण्य अशा स्वातंत्र्यवीराला माझ्या साष्टांग दंडवत. धन्यवाद.